बाबा हा हे देहूच आहे न व नाही शिवाजी राजांना लवाराच्या घरी जायचंय कुठे आहेत राजे ठीक आहे चला दाखवतो चला तू काय करतोस काही नाही काही नाही दुकान आहे थोडी जमीन आहे दुकान भाऊ बघतो शेत तो राखतो आणि तू जनावरांना झाडपाला करत फिरतोस हो तेही कोणीतरी केलंच पाहिजे गावात तुकारम नावाचं लय मोठ संत आहे <laughs> तो कसला संत का यो संत नाही <laughs> कलियुगी फार संत झाले घरोघर गर तशातली याची गत काय हा बायको याच्या नावाने शंक करते मुलं ओरडतात शास्त्री पंडित बोट मोडतात असं हो याला कधी कुणी नीट पूजा करताना पाहिलंय कधी यानं होम हवन केलंय कधी ग्रह ग्रहशांती आहे नाही नुसतं लोकांना चांगलं वागण्याचा उपदेश करायचा हे काय पुरेसे अहो पण तेच आवश्यक आहे जगात कुणी पांडित्याने ईश्वराला जवळ केलं तर कुणी लेकरू होऊन लढिवाळपणे त्याच्या गळ्यात गळा गड़ा घातला पण याचं ज्ञान थोटकं आणि अहंकार सरतच नाही तुम्हाला सांगतो याचा डंकाच फार वाजला माणसांची ही रीघ स्वतःलाच भेटायला वेळ नाही देवाला कुठून भेटणार लक्ष्मण म्हणाला होताच बुवा इतके साधे आहेत तुम्ही ओळखणारही नाही तुकोबा को यांच्याशिवाय स्वतःबद्दल इतकं परखड कोण बोलणार चूक झाली असू दे असू दे जीवन गुरुबीण नारनारायण गुरु कर करपारायण